नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सतरा नोव्हेंबर वार सोमवार रोजीचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. देवळा आवक पाच हजार तीनशे, किमान दर दोनशे, कमाल दर अठराशे, सर्वसाधारण दर बाराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. देवळा कांदा लाल आवक दोनशे पंचवीस, किमान दर दोनशे, कमाल दर नऊशे पंचवीस, सर्वसाधारण दर सातशे रुपये क्विंटल. सोलापूर कांदा लाल आवक चौदा हजार चारशे सत्तावीस, किमान दर शंभर, कमाल दर तेवीसशे, सर्वसाधारण दर आठशे रुपये क्विंटल. लासलगाव आवक तीन हजार सातशे ऐंशी, किमान दर चारशे एक्कावन्न, कमाल दर अठराशे एक, सर्वसाधारण दर चौदाशे पंचवीस रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक आठ हजार पाचशे, किमान दर दोनशे, कमाल दर पंधराशे पाच, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल. कळवण आवक बारा हजार आठशे, किमान दर दोनशे पन्नास, कमाल दर एकवीसशे पन्नास, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल. सटाणा आवक सहा हजार सहाशे नव्वद, किमान दर दोनशे पाच, कमाल दर एकवीसशे पासष्ट, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक तेरा हजार पाचशे, किमान दर पाचशे, कमाल दर तेवीसशे एकोणावीस, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. धन्यवाद.